दोन सप्टेंबरचा जीआर रद्द करा, नाहीतर मुंबई पुणे ठाणे जाम करू, विजय वडेट्टीवार यांचा यलगार. सरकार जरांगेंसमोर झुकले आहे, त्यामुळे सरकारने ओबीसीचे आरक्षण मराठ्यांना देण्याचा घाट घातलाय. अडाणी जरांगे यांच्या निरर्थक मागण्यांमुळे मुळातच ओबीसींच्या आरक्षणात तीनशेच्या वर जाती समाविष्ट केल्यामुळे ओबीसी तरुणांना सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात अडचणींना सामोरे जावे लागत असतानाच सरकारने हैदराबाद गॅझेटचा आधार घेत दिलेले आरक्षण हे ओबीसींवर अन्यायकारक आहे. त्यामुळे जोपर्यंत हा जीआर सरकार मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन अधिकाधिक तीव्र करू, असे ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी येथील सभेत सांगितले. लवकरच संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून हा लढा तीव्र करेल असा इशारा सरकारला दिला. ज्यांनी तुम्हाला खुर्चीवर बसवले त्यास ओबीसींचा विश्वासघात कसा करू शकता असा सवालही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याप्रसंगी विचारण्यात आला.
महायुती सरकारला आता होश येईल. आणि हेही सांगतो, जर हा जीआर रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक, त्यांनी मुंबई जाम केली, आम्ही मुंबईसह पुरा पुणे, पुरा ठाणे ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी देतो आहे. अरे दम असेल फडणवीसजी, देवेंद्रजी, अरे दम असेल आमच्या अजितजी, दम असेल शिंदेजी, तर तेलंगणा सरकारनं ओबीसीला बेचाळीस टक्के आरक्षण दिलंय. उद्या बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची धमक दाखवा, पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे होईल. पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे, मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातींनी त्या खुर्चीवर बसवलं, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली?
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.